कणेरीवाडी कमानीला लागून ते कणेरीवाडी असलेला रस्ता पावसामुळं अत्यंत खराब झाला असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. यामुळं वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या खड्ड्यांमुळं किरकोळ अपघातही घडले असून खड्ड्यातील पाण्यामुळं पादचाऱ्यांच्या अंगावर चिखल उडाल्यानं वादाचे प्रसंगही निर्माण होत आहेत. या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून प्रशासनानं लवकरात लवकर हे खड्डे भरून रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळं कणेरी फाटा ते कणेरीवाडीपर्यंतच्या रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे. रस्त्यावर जागोजागी खोल खड्डे पडल्यानं दुचाकी आणि चारचाकी वाहनं चालवताना चालकांना कसरत करावी लागतीये. अनेकदा खड्ड्यांचा अंदाज न आल्यानं वाहनं आदळून किरकोळ अपघात घडले आहेत. याशिवाय खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं ते पाणी ये जा करणाऱ्या पादचाऱ्यांच्या अंगावर उडून कपडे खराब होत आहेत. यामुळं अनेकदा वाहन चालक आणि पादचारी यांच्यात शाब्दिक चकमकी आणि वादाचे प्रसंग घडत आहेत. स्थानिक नागरिकांनी या रस्त्याच्या दुरवस्थेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या रस्त्यावर ये जा करणे म्हणजे जीव धोक्यात घालण्यासारखे आहे. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. लवकरात लवकर रस्त्यातील खड्डे बुजवून वाहतुकीसाठी सुस्थितीत आणावा अशी मागणी होत आहे.